नमस्कार, आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, NPS धारकांनाही आता जुन्या पेन्शनसारखाच फायदा. 30 जूनपर्यंत हा अर्ज भरावा लागणार. जाणून घ्या सविस्तर या अपडेटविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर निवृत्तीसाठी राष्ट्रीय पेन्शन प्रणाली NPS मध्ये गुंतवणूक केली असेल आणि आताच तुम्हाला सरकारच्या नव्या युनिफाईड पेन्शन योजनेचा म्हणजे UPSचा फायदा हवा असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची संधी आहे. नॅशनल पेन्शन सिस्टम ट्रस्टने नुकतीच जाहीर केलं आहे की काही अटी पूर्ण केल्यास NPS धारकांना या नवीन योजनेचा लाभ घेता येईल. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख हे 30 जून आहे. काय आहे ही नवीन योजना पहा मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुन्या पेन्शन योजनेप्रमाणेच निश्चित पेन्शन मिळावी यासाठी सरकारने NPS मध्ये काही बदल करून एकीकृत पेन्शन योजना म्हणजे UPS सुरू केली आहे. ही नवीन योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू झाली आहे. NPS धारकांना UPSचा फायदा कसा मिळेल पहा मित्रांनो. NPS ट्रस्टने दिलेल्या माहितीनुसार या नवीन योजनेचा फायदा घेण्यासाठी काही अटी पूर्ण कराव्या लागतील. पहिली आहे पात्रता. जे पेन्शनधारक किंवा त्यांचे पती पत्नी NPSचे सदस्य असतात ना 31 मार्च 2025 रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेले आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. सेवेची अट आहे या पेन्शनधारकाने केंद्र सरकारच्या आदेशानुसार किमान 10 वर्ष सेवा पूर्ण केलेली असावी. इतर महत्त्वाचे फायदे. या योजनेत सहभागी होणाऱ्या पात्र NPS ग्राहकांना आणखी काही महत्त्वाचे फायदे मिळतील, जसं ॲन्युइटी बेनिफिट परत करण्याची गरज नाही. तुम्हाला NPS अंतर्गत आधीच मिळालेले ॲन्युइटी बेनिफिट वार्षिक लाभ परत करण्याची गरज नाही. पेन्शनची गणना. पेन्शनची गणना दोन भागांमध्ये केली जाईल. एक रकमी पेमेंट हे तुमच्या शेवटच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याच्या एक दशांश इतके असेल. हे तुमच्या किमान 10 वर्षाच्या सेवेनुसार मोजले जाईल. मासिक पेमेंट ही रक्कम UPSच्या नियमानुसार मिळणारे पेन्शन आणि महागाई मदत यांच्या बेरजेतून मोजली जाईल. त्यातून NPS अंतर्गत मिळालेल्या ॲन्युइटीचा लाभाची काही रक्कम वजा होईल. व्याज. NPS ग्राहकांना अतिरिक्त UPS लाभाच्या थकबाकीसाठी PPFच्या व्याजदरानुसार साधे व्याज दिले जाईल. UPSचा लाभ कसा घ्याल पहा मित्रांनो. या सुविधेचा लाभ घेण्यासाठी NPS ग्राहक किंवा त्यांच्या जोडीदाराला अर्ज करावा लागेल. फॉर्म भरणे कसं आहे? NPS ग्राहकाने फॉर्म B2 आणि त्यांच्या जोडीदाराने फॉर्म B4 किंवा B6 भरून तो संबंधित अधिकाऱ्याकडे जमा करावा. ऑनलाईन अर्ज कसा कराल तुम्ही? यासाठी ww.npscra.net.nsdl.co.in/UPSPH या वेबसाईटवर जाऊन फॉर्म ऑनलाईन देखील सबमिट करू शकता. तुमच्या निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षेसाठी एक उत्तम संधी आहे. त्यामुळे तुम्ही पात्र असाल तर 30 जून 2025 पूर्वी अर्ज करून या नवीन पेन्शन योजनेचा लाभ घ्या. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.